आणि प्रत्येक घरी भिक्षा मागायचे.
अलख निरंजन.
भिक्षा मागायचे.
भिक्षा.
कोणी भिक्षा
अलख निरंजन.
कोणी भिक्षा द्यायचे आणि कोणी हकलून द्यायचे.
भिक्षा.
कमी आवाज.
अलख निरंजन. भिक्षा. अलख निरंजन. भिक्षा. अलख निरंजन. भिक्षा.
कोणी भिक्षा द्यायचे आणि कोणी घराबाहेरून वापस पाठवायचे.
अलख निरंजन. भिक्षा.
भिक्षा द्यायचे तर कोणी वापस करून द्यायचे. ते गोसाई महाराज हातामध्ये चिमटा घेऊन, बगलामध्ये झोळी टाकून भिक्षा मागायला आले. आले द्रव्य शिवराजाच्या राजवाड्यामध्ये आणि बाहेर उभे राहिले. आवाज देऊ लागले.
कसे काय आवाज देऊ लागले म्हणलं?
अलख निरंजन.
धान्य घेतलं. हातामध्ये धान्य घेतलं, बोटातली मुद्रिका त्या धान्यामध्ये टाकली आणि बाई गोसाई महाराजाला दान देण्याकरता बाई दरवाजावर निघून गेली.
निघून गेली.
आणि बोलती झाली, बाबाजी, हे दान आणलं म्हणलं, हे दान घ्या बाबाजी.
बाई, तुझ्या हातचं दान मला पावन नाही बाई, कारण तू निपुत्रिक असल्यामुळे तुझ्या हातचं दान मला पावन होणार नाही, म्हणून तुझं दान मला घ्यायचं नाही.
गोसाई महाराज म्हणाले, बाई, तू निपुत्रिक आहे, तुझ्या हातचं दान मला पावन नाही.
अलख निरंजन.
तुझ्या हातचं जर दान मी घेईन तर माझं सत्वहरण होईल, माझ्या तपात भंग पडेल, म्हणून मला तुझ्या हातचं दान पावन नाही. गोसाई महाराज असे बोलते झाले आणि आपल्या झोपडीमध्ये निघून गेले. बाई घरात जाऊन एका कोपऱ्यात जाऊन बसली दादा.
बरोबर.
म्हणून बाई एका कोपऱ्यात जाऊन बसली बाई विचार करते, मी एवढं कोणतं पाप केलं, गोसाई महाराजांनी माझ्या हातचं दान का बरं घेतलं?
हो. बरोबर.
म्हणून ह्या समय तो समय एक झाला ना, राजा राज कचेरीतून राज दरबारी आला.
दरबारी आला.
राजा विचार करते, मी रोज सभेवर यायचो, बाई हशी खुशी दिसायची, गोडा गोविंदाने बोलायची.
बोलायची.
महाराज चहा घेता का? महाराज थंड पाणी पिता का?
महाराज ढेप खाता का?
महाराज ढेप खाता का?
आता गोंधळी बा. संध्या थांबा लागते आता. त्याच्याशिवाय जमत नाही. महाराज, ढेप खरंच खाते का?
कोण नाही खात?
ढेप खाते का जी माणसं? ढेप खाते का भाऊ? महाराज, समजून सांगा, नाही तर ह्या सोट आहे.
तुम्ही म्हणता ढेप नाही खात म्हणता.
हा?
मी म्हणतो माणसं ढेप खाते.
माणसं ढेप खाते?
हो.
अरे, माणसांनी ढेप खाल्ली असती तर म्हशीवानी फुगले नसते का?
दादा, तुमच्या इकडे ढेप कायले म्हणते हे सांगा पहिले.
आमच्या इकडं काय म्हणते जी भाऊ? कायची?
सरकीची, हा.
आमच्याकडे सरकी नाही म्हणते कापसाची.
हो.
ते कापूस काडीवरली.
हो, हो.
सरकी. त्याची बनवते ढेप, त्याले म्हणते ढेप.
त्याले म्हणते ढेप.
हो.
आमच्या वाशिम.